Dattatray Rajaram Jadhav Rosemark sports private limited ही कुस्ती दगडू हरी जाधव आबा आणि कैलासवासी राजाराम हरी जाधव नाना यांच्या स्मरणार्थ. पाहुणे कोण देत आहे बापू?
हा पाहुणे बघा, हे पाहुणे आहेत आले की हे काय उशीर आलेत, हे काय समोर चालू आहे आता कुस्ती.
हो,
पाहुण्यांना विनंती, चालू झाली नाही, हे काय आहे बघा, पाहुण्यांना विनंती आहे.
भीमराव
मितीन शेख, पूर्वेश लाटकर, हंबीरराव पाटील बापू, DR Jadhav अण्णा, सर्जेराव पाटील दादा, भरत पाटील भाई, शेका पक्ष, आपण आखाड्यावरती या
मतीन मतीन काजी सर, DR Jadhav अण्णा आपण आतमध्ये यायचं आहे.
या या या.
मतीन
पाहुण्यांना वाढ द्या, पाहुण्यांना. कुस्ती मात्र लय चांगली लागते. जाधव सर, दत्ता जाधव सर इकडे लक्ष द्या. संजय पंच म्हणून कुणाची नियुक्ती केलेली आहे?
विजय खोत सभापती आपण आतमध्ये यायचं आहे.
हा, पहलवान सर्जेराव पाटील दादा, माजी सभापती कोल्हापूर यांची नियुक्ती आहे.
ही लावून घ्या कुस्ती. सतपाल आणि समीर यांची कुस्ती लावून घ्या. पाहुणे
अतिशय जवळ हा पाहुणे दिले की आले की पाहुणे.
हो, पाहुणे आलेले आहेत.
हा या.
आणि दादा ऐकताय का, ही कुस्ती स्वतः दत्तात्रय राजाराम जाधव, जाधव रोज मर्क Sports यांच्या वतीनं आहे. वडिलांच्या स्मरणार्थ कुस्ती आहे.
आणि कुस्ती क्षेत्रातील जाणकार मंडळी आशीर्वाद देण्याकरता मैदानात उपस्थित झालेल्या सतपाल सोनटक्केची कुस्ती लागते. समीर शेख आणि सतपाल सोनटक्के आणि पाहुणे मितेन शेख, पूर्वेश लाटकर, हंबीरराव पाटील बापू, DR Jadhav अण्णा, सर्जेराव पाटील दादा, भरत पाटील भाई, मान्यवर मंडळींनी आशीर्वाद दिलेला आहे.
आणि
धन्यवाद.
पंच म्हणून सर्जेराव दादा आहेत पेरेडकर.
हो ओके दादा.
सुराज
समेंदर जाधव आपण मैदानामध्येच थांबायचं आहे.
आणि नंबर 1 चे पैलवान पृथ्वीराज पाटील आपण आखाड्यावरती चला.
हा ना, सुराज आमदार यांच्या वतीने वैष्णवला 200 घेऊन जावा.
आणि या कुस्तीची सुरुवात होणार आहे.
अगदी बरोबर, कुस्ती अतिशय चांगली लागलेली आहे.
आणि याच मतदारसंघाचे माजी आमदार सत्यजित पाटील आबा, विजय खोत नंबर 1 च्या कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती आपण यायचं आहे.
एक नंबरचे पैलवान आता मात्र आखाड्यावरती चला.
देवा थापा आपण आता तयारी करायची आहे.
सचिन पुजारी चंदोरचे वस्ताद सचिन पुजारी, आपण ताबडतोब आता देवा थापाला तयार करा.
तयार करा नव्हे, घेऊनच खाली या.
एकच कुस्ती आता शिल्लक आहे.
आणि त्या कुस्तीची सुरुवात होणार आहे. सोंडोली गावकरी बंधूंनी ती कुस्ती आदर्श म्हणून घेतलेली आहे, त्यांच्याच हस्ते लागणार आहे.
एक नंबरचे जोडीदार आपण आता मैदानात यायचं आहे.
हर्षद सदगीर
पृथ्वीराज पाटील
ताबडतोब पैलवान आपण आखाड्यावरती आहेत. नंबर 1 चे पैलवान माननीय दिनकर सडगे नाना यांच्या वतीनं अजय सडगेला 1000 रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद आहे. भवान पाटील यांच्या वतीनं 500 अजय शेडगेला. संतोष विलास पाटील, रुद्रांश संतोष पाटील यांच्या वतीनं वैष्णवीला 500.
आणि नंबर 1 चे पैलवान पृथ्वीराज पटेल महाराष्ट्र केसरी कोल्हापूर आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी नाशिक. 2 मिनिटात आपण आखाड्यावरती चला.
मारुती पाटील मालगावकर यांच्या वतीनं 1000 रुपये.
देवा थका आणि अमित लाका आपण पण तयारी करायची आहे, लवकरात लवकर या आता.
येतो येतो येतोय, आलेला आहे सदगीर आमच्या बाजूलाच. आणि या सदगीरच्या कुस्तीचे डोनर
पृथ्वीराज पाटील आपण मैदानात यायचं आहे.
हे रोज मर्क लिमिटेड माननीय दत्तात्रय राजाराम जाधव, कैलासवासी मारुती ज्ञानू सावंत सेठ आणि मारुती ज्ञानू पाटील सेक्रेटरी यांच्या पुण्य स्मरणार्थ ती कुस्ती आहे, बरोबर का?
माझे कापड काढून घे. बरोबर.
रोज मर्क लिमिटेड यांच्या वतीनं आहे.
आबांच्या संघ योगीराज गायकवाड सरकार आपण या आखाड्यावरती यायचं आहे.
2 नंबरच्या कुस्तीला सोंडोली केसरीचा मानाचा पट्टा आणि चांदीची गदा आहे सोंडोली ग्रामस्थांच्या वतीनं.
अगदी बरोबर. सोहेल न मात्र
बॅक थ्रो.
कुमार पाटील त्याचं नाव आहे.
ए करवते पंच पंच काय
शित्तूरचा.
1 नंबरचे पैलवान आतमध्ये यायचं आहे.
जबरदस्त बॅक थ्रो टाकला, ज्यानं बघितलं त्याला कळलं. सुंदर बॅक थ्रो टाकला.
शंभरात एखाद्या पैलवानाला येणारा डाव आहे.
ए पृथ्वीराज आणि हर्षद या रात्रीचे 8:30 वाजले बघणार.
ए चल चल चल.